सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. लोकसभा निवडणुकीच्या काळात सर्वांनी आचारसंहितेच्या नियमांचं काटेकोरपणे पालन करावं. सोशल मीडियाच्या माध्यमातून आचारसंहिता भंग होणार नाही याची काळजी घ्यावी, अन्यथा कायदेशीर कारवाईला सामोरं जावं लागेल, असा इशारा सहाय्यक निवडणूक अधिकारी तथा तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांनी दिला. शिरोळमध्ये पत्रकार परिषदेत ते बोलत होते. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिरोळ तहसील कार्यालयात पत्रकार परिषद घेण्यात आली. तहसीलदार अनिलकुमार हेळकर, शिरोळचे पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांनी नागरिकांना आचारसंहितेचं पालन करण्याचं आवाहन केलं. देशात आचारसंहिता लागू झाल्यामुळं प्रत्येक सार्वजनिक कार्यक्रम, राजकीय कार्यक्रम आता निवडणूक प्रशासनाकडून बारकाईनं तपासले जाणार आहेत. शिरोळ तालुक्यात एकूण 5 ठिकाणी चेकपोस्ट उभारण्यात आले असून 6 भरारी पथकांची नियुक्ती करण्यात आली आहे. निवडणुकीच्या कालावधीत कायदा सुव्यवस्था अबाधित राहील आणि शांतता भंग होणार नाही याची दक्षता प्रशासनानं घेतल्याचं तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांनी सांगितलं.
ज्यांच्याकडून आचारसंहितेचं उल्लंघन होईल त्यांच्यावर प्रशासन म्हणून आम्ही सर्वजण कठोरात कठोर कारवाई करू.
पत्रकार परिषदेला गटविकास अधिकारी शंकर कवितके, शिरोळचे मुख्याधिकारी निशिकांत प्रचंडराव, निवडणूक विभागाचे अधिकारी संदीप हांगे यांच्यासह निवडणूक विभागातील अधिकारी उपस्थित होते.